काही दिवसांपूर्वी वरळीतील स्पामध्ये झालेल्या हत्येनं सगळा महाराष्ट्र हादरलाय. गुरु सिद्धप्पा वाघमारेच्या हत्येनं मोठी खळबळ उडाली आहे. वरळीतील गुरु वाघमारे हा chulbul pandey या नावाने ओळखला जात असे. या हत्या प्रकरणात आता रोज चकित करणारे खुलासे होत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुने आपल्या बावीस शत्रूंची नावं अगोदर आपल्या मांडीवर गोंदवली होती. त्यामुळं या हत्या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. गुरुसिद्धप्पा वाघमारेची हत्या ही त्याच्या एकवीस वर्षीय गर्लफ्रेंड समोर धारदार शस्त्राने वार करून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील वरळी नाका येथील सॉफ्ट टच स्पामध्ये गुरु वाघमारे याचा मृतदेह आढळून आलाय. गुरुच्या संपूर्ण शरीरावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते. ही हत्या कॉन्ट्रॅक्ट किलिंग असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. गुरुला संपवण्यासाठी सहा लाखांची सुपारी दिल्याची माहिती समोर आली आहे. आतापर्यंत या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुरु वाघमारेच्या हत्येमागील Inside Story खूपच रंजक आहे. त्याचं झालं असं, गुरु वाघमारे वरळीतील स्पाला नियमित भेट देत असे आणि तेथे काम करणाऱ्या लोकांशी त्याची ओळख होती. काही दिवसांपूर्वीच वाघमारेचा वाढदिवस होता. मंगळवारी संध्याकाळी जेव्हा तो स्पामध्ये पोहोचला तेव्हा त्याच्या एकवीस वर्षाच्या गर्लफ्रेंडने आणि इतर तीन मित्रांनी बर्थडे पार्टीचा प्लॅन केला होता. त्यानंतर ते पार्टीसाठी सायनजवळील एका बारमध्ये गेले. बारमध्ये रात्री साडेबारापर्यंत पार्टी केल्यानंतर ते पुन्हा स्पामध्ये आले. स्पामध्ये आल्यानंतर काही वेळाने तिघेही मित्र निघून गेले. मित्र गेल्यानंतर गुरु आणि त्याची मैत्रीण मात्र स्पामध्येच थांबले. दरम्यान सुमारे दोन सुपारी घेतलेल्या हल्लेखोरांनी स्पामध्ये घुसून गर्लफ्रेंड समोरच वाघमारेवर धारदार शस्त्रांनी वार केला. वाघमारेच्या मानेवर व बोटांवर धारदार शस्त्राने वार करून आरोपींनी पळ काढला. घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतल्यानंतर गुरु वाघमारे रक्ताच्या थारोळ्यात पडलेला व त्याचा गळा चिरलेला आढळून आला. वाघमारे हा स्पा मालकालाही ब्लॅकमेल करत असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय, जे त्याच्या हत्येचं प्रमुख कारण मानलं जात आहे. सध्या आरोपींची चौकशी सुरू आहे.